नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा विशेष भुलाबाईची सुंदर गाणे ऐकणार आहोत, भोंडल्याचे गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. ऐलमा पैलमा गणेश देवा, ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पारव घुमती बुरजावरी, पारव घुमती बुरजावरी, पार्वणी बाळाचे गुंजावानी डोळे, पार्वणी बाळाचे गुंजावानी डोळे, गुंजावानी डोळ्याच्या सारविल्या टीका, गुंजावानी डोळ्याच्या सारविल्या टीका, आमच्या गावच्या भुलोजी नायका, आमच्या गावच्या भुलोजी नायका. एविन गाय तेविन गाय, कांडा तिळबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे बावन माळी, माळी गेली शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पड पड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आळव्या लोंबी, आळव्या लोंबती अंगणा, आळव्या तुझी सात कणस, भोंडल्या तुझी 16 वर्ष, भोंडल्या तुझी 16 वर्ष, भोंडल्या तुझी 16 वर्ष.